स्त्रीने उंबरठ्यावर बसून किंवा दरवाजात उभे राहून केस का लावू नये? यामागे काय कारण आहे? असं का करू नये? जय गुरुदेव दत्त. तर दर्शकांनो, यामुळे खूप मोठा तोटा होतो, कारण याच दरवाजातून लक्ष्मी येते आणि जाते. हाच उंबरठा ओलांडून लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि घरातील स्त्री, मग ती मुख्य मुलगी, आई, बहीण, सून, हिलाही आपण लक्ष्मी मानतो आणि तीच जर दारात उभी राहिली, उंबरठ्यावर बसली तर घरात येणारी लक्ष्मी कशी येणार? तिचा रस्ता तर दारातच अडवला जाईल. त्यामुळे पैशांची कमतरता, घरात किंवा बाहेर भांडणे उद्भवतील. म्हणून घरातील स्त्रीने असे करू नये किंवा शेजारी पाजारी सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या दरवाजात उभे राहून गप्पा मारत असतील तर असं होऊ देऊ नका. इकडचे तिकडचे घराणे मांडत असेल ते टाळावे. त्यामुळेही तुमच्या घरात येणारी लक्ष्मी रस्ता अडल्यामुळे परत जाते व केस दारात उभे राहून विंचरल्याने आयुष्यात केसांप्रमाणेच गुंता वाढत जातो आणि हा गुंता जर वाढला तर मग आयुष्य खराब होते. मग तो गुंता रोजच सोडवावा लागू नये यासाठी दारात उभं राहून केस लावू नये किंवा उंबरठ्यावर बसू नये. जय जय गुरुदेव दत्त.